जसं जसं मी ते स्क्रिप्ट वाचत गेलो तसे ते ह्याचा शेवट काय होणार याची उत्कंठा खूप वाढत गेली.
Acceptance is the key.
You have to think about all directions.
त्या चारही लोकांचा पर्स्पेक्टिव्ह बघून I know where I stand. नकोय आदर, नकोय मला जज साहेब, हात जोडून विनंती करतो, मला आदर नकोय.
मोक्षदाह हे नाटक एका फार वेगळ्या विषयावरचं आहे,
सध्याची परिस्थिती बघता हा विषय अगदी योग्य आहे.
म्हणून ह्या नाटकाची आम्ही निवड केली.
मी वासुदास लघाटे ही व्यक्तिरेखा साकारतोय.
मी या नाटकामध्ये इरावती लघाटेची भूमिका साकारते.
या व्यक्तिरेखेबद्दल सांगायचं झालं तर ही एक रिटायर्ड पोस्टमास्टर आहेत. आपण काहीतरी देणं लागतो, म्हणजे नुसतं समाजाला नाही तर ह्या सृष्टीलाही आपण काही देणं लागतो, ह्याच्याबद्दल त्यांचे ठाम विचार आहेत आणि त्या विचारांना पूर्तता यावी म्हणून त्याचा हा लढा आहे.
मी मिस्टर आपटे ही भूमिका साकारत आहे. अ, मिस्टर आपटे हे वासुदास लघाटे यांचे बालमित्र आहे आणि अ, वासुदास लघाटे यांचा जो दृष्टिकोन आहे त्याच्या विरुद्ध दृष्टिकोन मिस्टर आपटेंचा आहे.
मी मोक्षदाह या नाटकात नाझिया नावाची भूमिका करते. ही कोर्ट काउन्सिलर आहे आणि अ, या पूर्ण नाटकामध्ये अ, ती तिची मतं खूप ठामपणे मांडते.
इरावती लघाटे ही रिटायर्ड प्रिन्सिपल आहे आणि ती वासुदासच्या शब्दाबाहेर कधीच जात नाही. पण तरी देखील वेळप्रसंगी ती स्वतःचा निर्णय स्वतः घेते.
ती त्याच्या पावलावर पाऊल टाकणारी आहे, पण एका स्टेजला ती सडन बदलते. ते दुसऱ्यांचे विचार ऐकते आणि तिच्यात बदल होतो आणि त्याच्यानंतर एक तिच्या स्वप्नात प्रसंग घडतो. ती फार मोठी चॅलेंज होती, कारण ती त्या त्या सिक्वेन्समधनं तिला बाहेर काढून त्या स्वप्नाच्या सिक्वेन्समध्ये टाकायचं आणि त्याच्यातनं परत तिला बाहेर काढायचं होतं.
वासू, वासू,
इरा, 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 काय झालं?
तू तू आहेस ना? गेला आहेस ना? जाऊ नकोस हं.
अगं, इरा, मी इथंच आहे, मी कुठेही गेलेलो नाहीये. आधी आधी नीट जागी हो बघू.
भयानक स्वप्न होतं रे. याआधी कधी नाही पडलं असं स्वप्न.
इतर भूमिका ज्या मी केल्या आहेत त्यापेक्षा ह्या भूमिकेचं वेगळेपण असं आहे की याचं जे वय आहे या व्यक्तिरेखेचं, आणि अशी व्यक्तिरेखा मी याच्या आधी कधीच साकारली नव्हती, त्यामुळे हा एक मोठा चॅलेंज आहे माझ्यासाठी. आणि त्यात अर्थात मेकअपचं पण खूप सहाय्य होणार आहे.
काही वयानुसार बदल दाखवायचे आहेत, तर ते मला या नाटकात करायचे आहेत.
अ, माझ्यापेक्षा दहा पंधरा वर्षांनी म्हणजे वय जास्त असलेली ही भूमिका आहे. त्यामुळे ऑब्झर्वेशन वाढलं, त्यांचं चालणं, त्यांचं बोलणं, त्यांच्या ॲक्शन्स ह्या व्यवस्थित केअरफुली बघितल्या गेल्या. आणि
हे marathi natak आहे, मराठीत बोलत असते तरीसुद्धा एक अ, नाझिया वाटावी आणि मेधा वाटू नये याच्यासाठी मी अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये माझ्या बदल करायला हळूहळू सुरुवात केली.
आव्हानात्मक म्हणायचं झालं तर जास्त करून आवाजाची पातळी.
माझं नाव नाही विसरलात ना?
माणसाला जगावं असं का वाटतं?
अरे हा काय प्रश्न आहे?
हो,
फक्त तेवढ्यासाठीच जन्म दिला जातो का?
मग असतं काय अजून? नावा पुढं ना.
मस्त मजेत आहे, सेंचुरी पूर्ण केली. हा नाझिया नातेवाईक वशाची.
याआधी मी बरीच नाटकं बसवली आहेत, विनोदी बसवली आहेत, सामाजिक विषयावर बसवलेली आहेत, कौटुंबिक विषयावर बसवलेली आहेत. सत्यकथेवर आधारित विषय एखादा असा असतो की तो तसा प्रेझेंट केला पाहिजे, तो लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत त्या पद्धतीने तो पोहोचवला पाहिजे. आणि पहिल्यांदाच मी सत्यकथेवर आधारित नाटक बसवतोय, त्यामुळे मला ते माझ्यासाठी आव्हान होतं.
चॅलेंजेस आहेत, काही काही क्विक चेंजेस आहेत. त्यासाठी मी भारतात आत्ता जेव्हा गेले होती तेव्हा काही कॉस्ट्यूम खरेदी केले.
सो ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी मला मूड लायटिंगवर काम करावं लागेल. त्याच्यानंतर फोकस लायटिंग आहे, ते पण येणार आहे आणि सेट जरा वेगळा आहे. ह्याच्यामध्ये डेप्थ आहे सेटमध्ये.
तर हे लाईट्सनं डिवाइड करतोय आम्ही, वेगवेगळ्या लाईट्स वापरून वेगवेगळ्या काळ आणि हे दाखवून.
मुद्दा पटून काय होणार आहे? प्रॅक्टिकली काही होत नाहीये.
या संहितेच्या लेखकांनी हा विषय फार चाणाक्षपणे मांडला आहे. म्हणजे एकाच विषयावर त्यांनी वेगळे विचार मांडलेले आहेत आणि हे वेगळे विचार तेवढे इफेक्टिव्हली सादरीकरणातनं प्रेक्षकापर्यंत पोहोचवायचे हे चॅलेंजिंग होतं.
यापेक्षा वेगळं असं काहीही सांगायचं नाही.
तुमची बाजू सांगितली, पण दुसरी बाजू ऐकली कुठं?
मला गरज नाही. तू तयार होशील का?
अरे माझा काय संबंध?
मोक्षदाह नाटकाच्या प्रत्येक प्रसंगातून तुम्ही कुठे ना कुठेतरी कनेक्ट व्हाल असं मला वाटतं. आणि
आमचा असा उद्देश आहे की लोकांना ह्या नाटकातून काहीतरी मिळावं आणि त्यातून एक प्रकारची चर्चा निर्माण व्हावी.
ह्याच्यातून एक नवीन दृष्टिकोन तुमच्या समोर येईल आणि तुम्हाला तो विचार करायला लावेल असं मला नक्कीच वाटतं.
सामान्य माणूस एखादा वेगळा विचार करायला लागला की सगळ्यांच्या मनात मोठं वादळच उठायला लागतं.
अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी, तर या ओळीचा खरंच काय अर्थ आहे तो इथे ह्या नाटकामुळे लोकांना नक्की कळेल.
चारच कॅरेक्टर्स आहेत फक्त, पण प्रत्येक कॅरेक्टर एकमेकांशी एका वेगळ्या जुगलबंदीत आहे आणि ती जुगलबंदी बघण्यात जी तुम्हाला मजा येणार आहे ती चुकू नये असं मला वाटतं.
आणि मला खात्री आहे की नाटक बघितल्यानंतर नक्कीच लोक याविषयी बोलतील.
आयुष्याचा खरा अर्थ शोधायला लावणारं हे नाटक आहे, तेव्हा नक्की बघायला या.